नमस्कार मंडळी, आज आपण एका दादरमधल्या अशा शॉपला व्हिजिट करणार आहोत जे एका मराठमोळ्या महिलेने सुरू केलेलं आहे. चला, हा संपूर्ण रानाडे रोड आहे. ह्या साईडला बघाल तर तुम्ही इकडे शिवाजी पार्कला जाण्यासाठीचा रस्ता आहे. इकडे समोर एक्सिस बँक आहे आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुम्हाला हे माहेर हे शॉप दिसेल. हा, हे बघा, हे साड्यांचं संपूर्ण शॉप आहे. अ, नमस्कार, तुमचं नाव काय आणि तुम्ही कधीपासून हा व्यवसाय सुरू केला आहे?
हाय, माझं नाव अदिती दळवी कुडवा. मी या व्यवसायामध्ये अ, गेली चौदा वर्षापासून आहे आणि माझे आता चार वर्ष झाली माझे अ, दादरला बुटिक्स आहेत, तीन बुटिक्स आहेत आणि त्यातलंच थर्ड नंबर बुटीक आहे आपलं माहेर, जे आपण साड्यांसाठी चालू केलं आहे.
किती प्रकारच्या साड्या आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे जवळजवळ पंधरा प्रकारच्या साड्या आहेत. अ, कलमकारी, अजरक, गडवाल, मोडाल, ब्लॉक प्रिंटमध्ये आहेत, रेडीमेड ब्लाउजेस आहेत, ज्वेलरी आहे.
तर दाखवा आम्हाला जरा साड्या आमच्या कसं.
त्याच्यामध्ये आपल्याला सुंदर अशा इरकलमध्ये चेक साडी आहे. ही इरकल आहे, इरकलमध्ये चेक साडी आहे जी ट्रेडिशनलला जाते.
ओके.
खण साडी आहे. त्याच्यानंतर अशी गडवाल आहे, खूप सुंदर.
स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आपली?
स्टार्टिंग प्राइस रेंज आपल्याकडे आहे हँड पेंटेड साडी थाउजंड पासून स्टार्ट आहे ते फाईव्ह थाउजंड पर्यंत साडीज आहेत आपल्याकडे.
ओके. अजून कोणत्या प्रकारच्या बघायला मिळतील?
हे सुंदर आहे, हे बघा, हे असे चेक्स मध्ये आहेत.
ह्याची प्राइस काय आहे?
हे असे तुम्हाला थ्री थाउजंड पर्यंतच्या रेंजच्या आहेत, जे आपल्या ट्रेडिशनल साड्या आहेत. अं, नंतर खण साडी आहे टॉप पदरमध्ये, ते पंधराशे पासून स्टार्ट आहे. त्याच्यानंतर असे गडवाल गोल्डन चेक्स आहे ज्या टू एट फाय झिरो पासून स्टार्ट आहेत. नंतर असं चंदेरी सिल्क आहे ब्लॉक प्रिंटमध्ये, तर अशी मल कॉटन आहे.
ऑफिस वेअर साड्या मिळतील का ज्या ट्रेडिशनल असतील अशा?
हे आता तुम्ही बघू शकता, त्या सगळ्या ऑफिस वेअर साड्या आहेत. त्याची रेंज थाउजंड पासून आहे.
ओके.
ते सुंदर अगदी कॅरी करायला पण छान आहे. हे ब्लॉक प्रिंटमध्ये आहे.
हां.
या सुद्धा तुम्ही ऑफिस यूजला, याच्यामध्ये सुद्धा थाउजंड पासून सिक्स्टीन फिफ्टी पर्यंत साडीज आहेत.
अ, आपल्याला किती रंग मिळतील त्यात?
बरेच कलर्स आहेत, वेगवेगळे ब्लॉक्स आहेत.
म्हणजे प्रत्येक साडीमध्ये भरपूर रंग आपल्याला बघायला मिळतील.
हो, कलर्स एक आठ ते दहा कलर्स असतात.
ओके. अजून कोणत्या साड्या आहेत? ह्या सगळ्या ह्या कॉटन आहेत का?
हा, नाही, हे चंदेरी सिल्क आहे कलमकारीमध्ये.
अच्छा, ह्या कितीपर्यंत जातील आपल्याला?
हे सगळे आपल्याला three thousand five hundred, three eight five zero अशा वेगवेगळी रेंज आहे साड्यांची.
ओके.
असं जरी काठाच्या साडीज आहेत, पैठणी बॉर्डर, या टू थाउजंडच्या रेंजच्या आहेत.
ह्या कितीपर्यंत जातील?
नंतर अशी प्युअर नारायणपेठ आहे त्या प्युअर सिल्कमध्ये. हे तुम्हाला फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंजच्या आहेत. त्याच्यानंतर असे फिफ्टीन हंड्रेडच्या रेंजच्या आहेत नारायणपेठ कॉटनमध्ये बॉर्डर.
ओके.
त्याच्यामध्ये आपण साड्यांना हँड पेंट म्हणजे सुद्धा करून देऊ शकतो, जे कोणाला हँड पेंटेड साड्या. ही कसूती वर्क आहे, सुद्धा एक छान ट्रेडिशनल साडी आहे.
ओके.
त्याच्यावरती थ्रेडने पूर्ण कसूती वर्क.
पूर्ण हे केलंय का? ही कितीपर्यंत जाईल?
हो, ही दोन हजारापर्यंत आहे.
ओके.
त्याच्यानंतर असे इरकलमध्ये खूप छान कलर्स आहेत. म्हणजे नॉर्मली आपल्याकडे ग्रीन वगैरे कलर असतो, सगळे कॉटन सिल्क आहे सगळ्यामध्ये.
हो. आणि अ, किती रंग मिळतील ह्यात पण?
ह्याच्यात सुद्धा सात ते आठ कलर्स आहेत.
ओके.
आणि खण आहे, त्याला पैठणीची बॉर्डर आहे.
ह्याच्यामध्ये किती रंग मिळतील?
ह्याच्यात सुद्धा सात ते आठ कलर्स आहेत.
ही कितीपर्यंत जाईल आपल्याला?
या सगळ्या पंधराशे दोन हजार अशी रेंज आहे.
ओके.
मग असं ऑफिस यूजला मला इंडिगोमध्ये हवे असतील तर इंडिगोचे साडीज आहेत. त्याच्यावर तुम्ही असे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन करून ब्लाउजेस घालू शकता.
ओके. ही कितीपर्यंत?
हे सोळाशे पन्नास, हे प्युअर ब्लॉक. याच्यामध्ये थाउजंड सुद्धा, म्हणजे रेंज थाउजंड पासून स्टार्ट आहे.
ओके. स्टार्ट होते.
वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आहेत सुंदर.
बघू शकता किती सुंदर साडी आणि ह्याची रेंज कितीपर्यंत आहे?
थाउजंड पासून स्टार्ट.
अगदी थाउजंडपासून इतक्या सुंदर साड्या आपल्याला इथे मिळणार आहेत. इकडे अम्ब्रेला पूर्ण ह्यावर वर्क केलाय ना, हे बघा, बघू शकता.
त्याच्यामध्ये ही एक प्रिंट आहे.
अगदी नाजूक पण सुंदर वाटतंय ते आणि रंगही अगदी छान आहे. कलर कॉम्बिनेशन हे एकदम बेस्ट आहे. ह्याच्यावर जर आपल्याला ब्लाउजेस कस्टमाइज करून किंवा अ, कसं मिळू शकतं?
त्याच्यात ब्लाऊज पीस असतोच, पण त्याच्यावरती असं थोडेसे कॉन्ट्रास्टमध्ये लोक ब्लाउजेस घालतात.
हां.
आता जसं हे हाकोबा चिकन आहे, हे याच्यावरती छान दिसणार.
हो. हां. ओके. हे वॉश वगैरे कसं करायचं म्हणजे?
नॉर्मल वॉश, जे ब्लॉक प्रिंट आहे, मोडाल सिल्क आहे, त्याला फर्स्ट ड्राय क्लीन लागतं.
हां. ओके.
बाकी चिकन वगैरे आहे त्याला नॉर्मल वॉश लागतो.
ऑफिस वेअरसाठी कोणत्या साड्या आहेत तुमच्याकडे?
अजून बरेच आहेत. या सगळ्या अशा कलमकारीच्या थाउजंडच्या रेंजपासून आहे.
ह्या पण थाउजंडमध्ये?
हो, वेगळा कॉन्सेप्ट आणलाय मी हा, म्हणजे असं नॉर्मली तुम्ही नसेल पाहिलात. हे कोरा कॉटन आहे आणि त्याच्यावरती मग असं हे आपलं कॉम्बिनेशन, म्हणजे कोणाला आणि अगदी कोणाला या साड्यांवर हँड पेंट करून हवा असेल तरी सुद्धा मी करून देणार.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हां. तरी मिळेल. ह्याची रेंज काय जाईल आपल्याला?
साडी याची टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड आहे, पण अगदी छान मटेरियल आहे ते.
ओके.
त्याच्याबरोबर तुम्हाला काही कॉम्बिनेशन करायचं तर अशी छान ज्वेलरी आहे आपल्याकडे. हे सगळं म्हणजे एक आर्टिस्ट आहे त्यांच्याकडनंच घेतो. म्हणजे तुम्हाला कलर वगैरे जो जाण्याचा प्रकार असतो तो नाही. अँटिक ज्वेलरी कशी येते तशी येते.
हां.
हे सगळे विक्टोरिया बीड्स जे येतात त्याचे सगळे सेट्स आहेत. म्हणजे याची रेंज पण six thousand five hundred seven thousand अशी आहे, पण त्याचा जो एक लुक आहे घातल्यानंतर तो खूप सुंदर येतो.
अशाच बोलू. म्हणजे आता आपल्याला सगळं एकाच छताखाली मिळणार आहे.
ए हा एक <laughs>
साडी, ब्लाऊज, दागिने सगळं काही इकडेच मिळणार आहे.
अगदी बरोबर. आणि हे बघा, आत्ता एक कस्टमर आहेत, त्यांच्यासाठी आपण एक कस्टमाइज केलेली आहे. हे आपल्याकडचीच त्यांनी प्लेन साडी घेतली आहे आणि मग त्याच्यावरती आपण त्यांना अशी छान पेंट करून दिली आहे कॉटन.
ही कॉटनची आहे का?
अगदी सुंदर त्यांनी पूर्ण पेंट केलंय.
हलकी आणि कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे त्याचे.
आणि ह्यातही आपल्याला हे हे सगळे रंग, बरेच रंग आहेत ह्यामध्ये.
बरेच कलर्स आहेत, बरेच कलर्स आणि रेंज सुद्धा याची रिझनेबल आहे, टू थाउजंडच्या रेंजपासून.
ह्या पण ह्यातल्याच आहेत का ह्या?
हो हो या सगळ्या.
मग ह्या धूपछाव अशा वाटतायत थोड्याशा शेड्स.
हा, शेड्स म्हणजे कोणाला अगदी आता प्युअर सिल्क घेतली मग ती घालून काम वगैरे करता येत नाही, मग या कशा शेड्स धूपछाव असल्यामुळे कॅरी छान करता येतात.
हम्म, हो. जर तुम्ही दादरमध्ये खरेदी करण्यासाठी येत असाल तर माहेर या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि सुंदर अशा साड्या खरेदी करा आणि आदिती मॅमकडून डिस्काउंट घेण्यासाठी नक्की या.